आज आपण खूप छान अशी एक वाटी पोह्यापासून खूप छान अशी नाश्त्याची रेसिपी करणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. आणि आपण काय करतो, सारखं सारखं पोहे खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, म्हणून आज इथं नवीन पद्धतीने मी तुम्हाला पोह्याची नाश्त्याची रेसिपी करून दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि खायला एकदम मस्त लागणार आहे. तर बघा, आता इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आपण इथं निसून घेणार आहोत. तर एवढी अशी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, ह्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि चिरून पण घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. ह्या पोह्याला मी स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे, छान असं निसून पण घेतलेले आहे. तर इथं मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता तुम्हाला इथं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि हे एक वाटी पोहे आपण ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि आपण ह्या पोह्याची पावडर करून घ्यायची. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात ओतायचं नाही, अशीच आपण पावडर करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण पोह्याची छान अशी पावडर करून घेतलेली आहे. तर इथं मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, ह्याची साल पण काढून घेतलेली आहे आणि ह्याला मी पाण्यामध्ये ठेवलं होतं. कारण का पाण्यामध्ये का ठेवलं, कारण का हे काळा पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये ठेवलं होतं. तर आता हे आपण साईडला ठेवणार आहोत आणि इथे एक अशी बारीक खिसणी घ्यायची आणि एक असं ताट घ्यायचं आणि ते आपण बटाटा खिसून घेणार आहोत. तर असं हे सर्व बटाटा आपण खिसणार आहोत. तर इथे बघू शकता आपण सर्व बटाटा हा असा खिसून घेतलेला आहे. तर ह्याला 2-3 पाण्यानं स्वच्छ असा धुवून घ्यायचा. तर इथे बघू शकता मी 2-3 पाण्यानं स्वच्छ असा बटाटा धुवून घेतलेला आहे आणि ह्याला पाण्यातच ठेवायचा म्हणजे काळा पडू नये म्हणून. तर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, कढई आपली गरम पण झालेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत आणि तेल हे थोडंसं गरम होऊन द्यायचं. तर इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅस हा आता मध्यम ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण इथं जिरी मोहरीची फोडणी द्यायची. जिरी मोहरीची फोडणी दिल्यानंतर इथं मी एक अद्रकचा तुकडा घेतला होता, त्याला असं बारीक किसून घेतलेला आहे, तर थोडासा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि इथे जर तुम्हाला आणखी अद्रक पाहिजे असले ना तर इथं तुम्ही आणखी पण अद्रकचा वापर करू शकता. इथं मी एक मिरची घेतली होती, हिरवी मिरची, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. इथं मी एक चमचा मोठा भरून चमचा घेतला होता पांढरी तीळ, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचे. आणि तीळ टाकल्यामुळे कसं खूप छान असं आपल्या नाश्त्याला चव येणार आहे. हे सर्व छान असं परतून घ्यायचं, गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथं आपली हिरवी मिरची हे छान असं फ्राय करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. तर आपण एक वाटी पोहे घेतले होते, तर इथं अर्धी वाटी आपण इथं पाणी घ्यायचं. तर पाणी ह्याच्यामध्ये ओतायचं आणि थोडंसं असं हलवून घ्यायचं. आणि इथं जर समजा तुम्हाला आणखी तिखट पाहिजे तर आणखी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं असं हलवून घ्यायचं आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथं मी एक लाल मिरची घेतली होती, तिला अशी बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये टाकायची. थोडंसं असं हलवायचं आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची बारीक चिरलेली. आणि ह्याला उकळी फुटून घ्यायची आता ह्या पाण्याला मध्यम गॅसवरती.
तर आता इथे बघू शकता आपल्या पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता जो आपण बटाटा खिसून पाण्यामध्ये ठेवला होता ना तो असा पिळून ह्याच्यामध्ये टाकायचा. तर सर्व बटाटा हा व्यवस्थित पिळून ह्याच्यामध्ये टाकायचा आणि टाकल्यानंतर थोडंसं हलवायचं आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. आणि हे बटाटा टाकल्यानंतर पण थोडीशी ह्याला उकळी फुटवून घ्यायची. आणि समजा थोडंसं पाणी असं कमी दिसायला लागलं तर थोडंसं वतायचं, जास्त नाही वतायचं. तर इथे मी थोडंसंच पाणी ओतलेलं आहे आणि ह्याला पण छान असं आता एक उकळी फुटवून घेणार आहोत आपण. तर आता इथं आपल्या पाण्याला छान अशी उकळी पण फुटलेली आहे आणि आपला बटाटा पण थोडासा असा शिजून निघालेला आहे. तर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं असं हलवून घ्यायचं. आणि मीठ टाकल्यानंतर इथं चेक करायचं, थोडंसं आणखी कमी असलं तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता जी आपण पोह्याची पावडर करून घेतली होती ना ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये आता इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि सर्व असं हलवायचं, व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं. तर ह्याला चांगलं असं परतून घ्यायचं मध्यम गॅसवरती. समजा तुमच्याकडून मिश्रण जर असं पातळ दिसायला लागलं तर ह्याच्यामध्ये थोडंसं आणखी पोहे बारीक करून असं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं किंवा बेसन पीठ टाकलं तरी पण चालतं. तर इथं छान असं हे परतून घ्यायचं मध्यम गॅसवरती. आता जर समजा तुमचं मिश्रण जर असं कोरडं पडलं तर ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाण्याचा असा हात टाकून घ्यायचा, जास्त नाही टाकायचा, थोडंसं हाताच्या साहाय्याने असं शिपडून घ्यायचं आणि परत एकदा असं हलवून घ्यायचं आणि मध्यम गॅसवर चांगलं असं परतून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपलं छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि मसाल्यात जर म्हणलं ना तुम्हाला आणखी कुठला दुसरा मसाला टाकायचा असला तर ह्याच्यामध्ये चाट मसाला पण तुम्ही टाकू शकता, खूप छान अशी चव येते चाट मसाल्याने पण. तर आता हे मिश्रण आपलं छान तयार पण झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा असं चिकट चिकट झालं ना तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण खाली काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. तर इथे मी एक पळपोट घेतलेलं आहे. इथं जर तुमच्याकडे ताट असेल ना मोठं तर ते ताट असं इथं पालथं घालून पण तुम्ही घेऊ शकता. आणि थोडंसं काय करायचं, असं बोटाने तेल लावून घ्यायचं, पळपोटाला किंवा ताटाला लावलं तरी पण चालतं. आणि जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते ह्याच्यावरती व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आणि ह्याला छान असं मऊ करून घ्यायचं. तर ह्याचा आपण गोळा होईपर्यंत आपण ह्याला थोडंसं मऊ करायचं. आणि इथं जास्त असं मिश्रण थंड होऊन द्यायचं नाही, थोडंसं कोमट आहे ना तोपर्यंतच असं हे व्यवस्थित करून घ्यायचं. तर ह्याला आता आपण असा चौकोनी आकार देणार आहोत. तर मी इथं ह्याला असा चौकोनी असा आपल्या पिठाला आकार दिलेला आहे. तुमच्या ह्यानं कसा पण तुम्ही देऊ शकता, गोल पण दिला तरी पण चालतो. तर असा एक चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने काय करायचं, असं थोडंसं रेषा मारून घ्यायच्या. तर अशा ह्या रेषा उभ्या मारून घ्यायच्या.
तर आपलं थोडंसं चाकूला तेल लावायचं, म्हणजे आपल्या चाकूला असं मिश्रण चिटकू नये म्हणून. थोडासा असा पळपूट फिरवायचा आणि अशा आडव्या पण मारून घ्यायच्या. तर हे बघा अशा बी मारून घ्यायच्या. आता इथं तुम्हाला आकार जर गोल पण ठेवायचा असला ना तरी पण इथं तुम्ही गोल पण ठेवू शकता किंवा असा चौकोनी ठेवायचा असला ना तरी तुम्ही चौकोनी पण ठेवू शकता. तर आता इथं बघू शकता आपण हे काय करायचं, सर्व असं एक एक डिशमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी एक एक असं वेगळं पीस करून घेतलेले आहेत. तर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल थोडंसं असं जास्तच टाकायचं आणि तेल हे थोडंसं गरम होऊन द्यायचं मध्यम गॅसवरती. तर आता इथं आपलं तेल गरम झालेलं आहे, चांगलं तेल असं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस आता मध्यम ठेवायचा. तर आपण ह्याच्यामध्ये एक एक असं हे पीस टाकून घेणार आहोत आणि मध्यम गॅसवरती लालसर होईपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत. तर ह्याला लगेच असं हलवायचं नाही, थोडंसं खालची साईड लालसर होईपर्यंत आपण ह्याला असं तळून घेणार आहोत आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर आता हे काय करायचं, दोन्ही साईडनी लालसर होईपर्यंत आपण छान असं तळून घेणार आहोत, म्हणजे छान असं कुरकुरीत होतं. तर इथे बघू शकता छान असं लालसर होईपर्यंत आपण हे तळून घेतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर बघा किती छान पण असं तळलेलं आहे आणि मस्त असं कुरकुरीत पण झालेलं आहे. तर आपण बाकीचं पण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मस्त आपला एक वाटी पोह्यापासून नाश्ता तयार झालेला आहे आणि खमंग हा कुरकुरीत पण झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला एक तळून दाखवते, मस्त असा कुरकुरीत पण आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि हे असंच खाल्लं तरी पण खूपच छान लागतं आणि शेजवानी चटणीसोबत खाल्लं तरी पण खूपच छान लागतं. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.